नमस्कार. कडा येथील श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळाच्या मोतीलाल कोठारी विद्यालयामध्ये आज शिक्षक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका बजावली. शालेय व्यवस्थापन कसे चालते, शालेय अध्यापन कशा रीतीने चालते, या सर्वांचा अनुभव विद्यार्थ्यांना घेता आला.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन विद्यार्थी मुख्याध्यापक यांच्या हस्ते तसेच इतर शिक्षकांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर स्वयंशासन दिनास प्रारंभ झाला.
फॅट्स, प्रोटीन्स, विटॅमिन्स त्या त्यामधून आपल्याला एनर्जी मिळते मिळतात आणि त्याचा आपल्या बॉडीमध्ये खूप यूज खूप use use
For the proper growth of body. We get these nutrients from food materials like wheat, jowar, pulses, rice, vegetables, fruits, et cetera. However, what will happen if these food materials are infested by insects or spoiled in any way?
खातो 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 खातो
खातो हे क्रियापद आहे, पण त्याच्या आधी आंबा हे कर्म.
कंडक्टरमधून ज्यावेळेस फ्लो होतो, त्यावेळेस जिथे रेजिस्टन्स असतो लावलेला, त्यावेळेस तो रेजिस्टन्स हीट होतो आणि त्यामधून नाही हीट ही प्रोड्यूस होते, तर ते हीटिंग इफेक्ट आहे. ज्यामधून आपण जर एक्झाम्पल बघायचं झालं तर बल्बचं घेऊ, तर बल्बमध्ये कोणती तार वापरली जाते, कोणी मला सांगेल का? टंगस्टन का का वापरली जाते? हा, कारण टंगस्टन कॉईल ही नाही का इलेक्ट्रिक बल्ब.
साईडनीच आपण घेतली पाहिजे, कारण साईड आपल्याला मध्येच घ्यायची, ही साईड आपण घेऊ शकत नाही.
आणि जर हा हे दोन अँगल घेतले बी आणि सी, तर साईड ही आली पाहिजे, कारण दोन अँगलच्या मध्ये ही साईड आहे. त्यामुळं अँगल ए साईड ए बी आणि अँगल बी असं आलं पाहिजे. म्हणजे अँगल ए हा अँगल बी ला कॉन्ग्रुएंट आहे, side A B he side P ला कॉन्ग्रुएंट आहे आणि अँगल बी हा अँगल क्यू ला कॉन्ग्रुएंट आहे. P S A S समजलं?
लोकशाहीत राज्यकारभारातील सत्ता लोकांच्या हाती असते. त्यांच्या इच्छेनुसार सरकार निर्णय घेते आणि धोरणे आखते. शासनाला सर्वांच्या कल्याणासाठी महत्त्वाचे आर्थिक, सामाजिक असे निर्णय घ्यावे लागतात. असे निर्णय रोजच्या रोज सर्व लोकांना एकत्र येऊन. He plays not only kabaddi but also cricket. कुणाला वाटतंय बरोबर आहे? हात वर.
किती जण आहेत?
आणि कुणाला वाटतंय चुकलंय? हा, सांग मग काय.
Due to its gravitational force, force allow is called is called friction.
बरं, आपण एखादी झाडावरचं फळ खाली का पडतं?
भजन करून दाखवतात. या भजनामध्ये जास्त प्रमाणात देवभक्ताची भूमिका केलेली असते आणि चक्री भजनामध्ये न थांबता चक्री म्हणजे चक्राकार फिरत राहून भजन करतात. यामध्ये हे दोन प्रमुख भजनाचे प्रकार आहेत.
वर्तमानपत्रांना विशेष प्रसंगी पुरवणे किंवा विशेष अंक काढावे लागतात.
जर समजलंय तो अर्थ सांगा.
सांग. गंगा नदी ही भारतातील सर्वात मोठी नदी आहे. तिची लांबी माहिती कोणाला? गंगा नदी दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर. लक्षात ठेवा.
मोठ्याने वाच. मोठ्याने वाच ना.
पत्र मिले. माँ को तुम्हें तुम्हारे स्वास्थ्य की बड़ी चिंता रहती है। अपने पत्र में।
तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव अनुराग. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन एक भारताचे उत्कृष्ट शिक्षक, एक उत्कृष्ट विचारवंत म्हणजे फिलॉसॉफर आणि the jewel of India, the jewel of Indian education. बासष्ट साली जेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन भारताचे दुसरे राष्ट्रपती म्हणून सत्कार करण्यासाठी त्यांच्या राष्ट्रपती भवनावर गेले, तेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणतात की मला माझा वाढदिवस हा काय आणि मला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी भारतातल्या प्रत्येक शिक्षकाचा आदर झालेला पाहिजे, मला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी भारतातल्या प्रत्येक शिक्षकाचा अभिमान बाळगलेला पाहिजे. त्यांचे एकदम सांगितलेले कर्तृत्व पार पडतात आणि त्याच दिवसापासून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणजेच पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून ओळखला जातो. उद्याच्या दिवशी सुट्टी नसल्यामुळे आपण उद्याच्या दिवशी सुट्टी असल्यामुळे आपण हा कार्यक्रम आजच पार पाडत आहोत. तरी मित्रांनो, आजचा कार्यक्रम जरी ज्या तारखी पाहिजे त्या तारखी साजरा झालेला नसला तरीही एकदम जोशात व जोमात साजरा झालेला आहे व तरी हा कार्यक्रम अशा पद्धतीने साजरा झाल्याबद्दल मी तुमचा धन्यवाद मानू इच्छितो व सर्वांनी साथ दिली याबद्दल मी धन्यवाद.
मी शुभदा पाचे अनुराग नरुटे याला विनंती करते की आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान यांनी स्वीकारावे.
आत्ता सुचवलेल्या नावाला अनुमोदन देईल सायली पवार.
आता सुचवलेल्या नावाला मी सरांच्या वतीने अनुमोदन देते.
आज बनलेल्या सर्व सर्व आज शिक्षक बनलेल्या सर्व विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांनी आज खूप चांगले कार्य केले. त्यांच्याबद्दल शाळेतल्या विद्यार्थ्यांचे मनोगत होईल. ऋतुजा लोखंडे मी हिला विनंती करते की तिने तिचे मनोगत व्यक्त करावे.
तर माझे मनोगत व्यक्त करत आहे. दरवर्षी पाच सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या वाढदिवसानिमित्त साजरा केला जातो. ते स्वतः एक ते स्वतः एक शिक्षक होते व ते उत्तम उत्तम शिक्षक होते. शिक्षक शिक्षक पेशिका अशी असली पाहिजे की जगातील प्रत्येक वृत्ती निर्माण निर्माण करता आली निर्माण करता आली पाहिजे. असे म्हटले जाते की असे म्हटले जाते की पे पेनाची ताकद ही तलवारच्या ताकदीपेक्षा जास्त असते, कारण एका शिक्षका शिक्षकाकडे जगाला बनविण्याची जगाला बनविण्याची ताकद असते जगाला बनविण्याची ताकद असते. सर्वप्रथम मला शिकवणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात गुरुजनांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपला आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन आहे. आज आपल्या शाळेतील इयत्ता दहावीचे विद्यार्थी शिक शिक्षक शिक्षक म्हणून आम्हाला शिकवायला आले आले होते. आमचा पहिला तास सायन्सचा झाला. आम आम्हाला सायन्सला स- समृद्धी अ, समृद्धी तळेकर मॅडम व अ, ऐश्वर्या वाघ मॅडम आल्या होत्या. अ, त्यांनी आम्हाला करंट इलेक्ट्रिसिटी हा चॅप्टर खूप छान छान प्रकारे एक्सप्लेन केला. त्यानंतर आमचा दुसरा अ, दुसरा तास हिंदीचा झाला. अ, त्याला आम्हाला अ, सायली अ, सायली टीचर सायली टीचर आल्या होत्या. त्यांनी आम्हाला खूप छान प्रकारे अ, का कारक शिकवलं. त्यानंतर आमचा अ, दिवसभरातील अ, सर्वात चांगला तास आमचा मॅथचा झाला. अ, त्यामध्ये आम्हाला अश्मिरा सय्यद टीचर आल्या होत्या. अ, त्यांनी आम्हाला अ, खूप खूप छान प्रकारे अ, मॅ मॅथ शिकवलं. अ, त्यांनी आम्हाला अ, आमच्याकडून प्रश्न प्रश्न सोडून घेतले. अ, अशा प्रकारे आ- आमचे अ, इतर इतर तासही झाले. अशा प्रकारे आमचे इतर तासही झाले. आ- आज शिक्ष आज शिक्ष अशा प्रकारे इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी अ, शिक्षकांची पेशिका अ, शिक्षकांची अ, भूमिका घेऊन अ, भूमिका घेतली. शिक्षक बन.
माझे नाव तागड अनुष्का. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वप्रथम सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारताचे माजी माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा पाच सप्टेंबर हा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा साजरा करण्यात येतो. शिक्षक हा भावी पिढीचा शिल्पकार असून त्यांच्याकडूनच आपल्याला शिक्षक हा भावी पिढीचा.